कोणत्या देशातील पोलीस म्हैसवर बसून पेट्रोलिंग करतात? A Brazil, B Japan, C Sri Lanka, D America. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए ब्राझील. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या नोटांवर गणपतीचा फोटो छापला जातो? A Bharat, B Nepal, C Thailand, D Indonesia. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात भीक मागण्यासाठी लायसन्स घ्यावा लागतो? A America, B Sweden, C England, D Iceland. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी स्वीडन. पुढचा प्रश्न, भारतामध्ये कोणाच्या कारवर नंबर प्लेट नसते? ए आमदार, बी मुख्यमंत्री, सी पंतप्रधान, डी राष्ट्रपती. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाच्या फांद्यांवर नेहमी साप लटकलेले असतात? ए चंदन, बी पिंपळ, सी केळी, डी आंबा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए चंदन. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न, भारतामध्ये जी एस टी कधी लागू करण्यात आली? ए एक जुलै दोन हजार अठरा, बी पाच मार्च दोन हजार सोळा, सी एक मे दोन हजार सतरा, डी एक जुलै दोन हजार सतरा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी एक जुलै दोन हजार सतरा. पुढचा प्रश्न, बी एम डब्ल्यू ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B German, C Russia, D Pakistan.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी जर्मन. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने चंद्रावर कापसाची झाडे उगवली होती? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी चीन. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान कधीपासून लागू झाले? ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे एकोणपन्नास, डी एकोणीसशे बावन्न. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी एकोणीसशे एकोणपन्नास. पुढचा प्रश्न, पपई हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? ए चीन, बी भारत, सी जपान, डी मलेशिया. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी मलेशिया. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न, पृथ्वी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए अठरा एप्रिल, बी बावीस एप्रिल, सी पंचवीस एप्रिल, डी तीस एप्रिल. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी बावीस एप्रिल. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी दूध आणि अंडी दोन्ही देतो? ए कोंबडा, बी कोकिळा, सी प्लॅटिपस, डी गाय. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी प्लॅटिपस. पुढचा प्रश्न, भारत कोणत्या देशांकडून सर्वाधिक हत्यारे खरेदी करतो? ए रशियाकडून, बी चीनकडून, सी जर्मनीमधून, डी अमेरिकेतून. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए रशियाकडून. पुढचा प्रश्न, कोणता जिल्हा द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? A Pune, B Wardha, C Satara, D Nashik.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी नाशिक. पुढचा प्रश्न, कोंबडा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Sri Lanka, B France, C Pakistan, D Japan. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी फ्रान्स. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात मोठी नदी कोणती आहे? ए कृष्णा नदी, बी भीमा नदी, सी गोदावरी नदी, डी ब्रह्मपुत्र नदी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी ब्रह्मपुत्र नदी. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात बेडकाची पूजा केली जाते? ए उत्तर प्रदेशमध्ये, बी बिहारमध्ये, सी तमिळनाडूमध्ये, डी केरळमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए उत्तर प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाचे लाकूड सोन्यापेक्षाही महाग विकले जाते? ए आंबा, बी केळी, सी कडुनिंब, डी लाल चंदन. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी लाल चंदन. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक कुत्रे खातात? A Nigeria, B Singapore, C Bharat, D चीन. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी चीन. पुढचा प्रश्न, फुटबॉलमध्ये कोणता गॅस भरला जातो? A nitrogen, B oxygen, C hydrogen, D helium. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी हायड्रोजन. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या तुलनेत सूर्य किती मोठा आहे? ए पन्नास पट मोठा, बी एक्क्याण्णव पट मोठा, सी एकशे नऊ पट मोठा, डी एकशे एकवीस पट मोठा.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी एकशे नऊ पट मोठा. पुढचा प्रश्न, कोणत्या नदीचे पाणी गरम असते? ए ॲमेझॉन नदीचे, बी नील नदीचे, सी ब्रह्मपुत्र नदीचे, डी लाल नदीचे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी नील नदीचे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याच्या दुधाचा रंग काळा असतो? ए शेळी, बी गेंडा, सी उंट, डी हत्ती. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी गेंडा. पुढचा प्रश्न, मानवी मेंदूमध्ये किती टक्के पाणी असते? ए वीस टक्के, बी चाळीस टक्के, सी साठ टक्के, डी ऐंशी टक्के. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी ऐंशी टक्के. पुढचा प्रश्न, केळी हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? A Cambodia, B Laos, C Malaysia, D Japan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए कंबोडिया. पुढचा प्रश्न, मानवी डोळ्याचे वजन किती असते? ए आठ ग्रॅम, बी दहा ग्रॅम, सी वीस ग्रॅम, डी तीस ग्रॅम. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए आठ ग्रॅम. पुढचा प्रश्न, दोन हजार रुपयांची नोट बनवण्यासाठी किती खर्च येतो? ए दहा रुपये, बी पाच पॉईंट पन्नास रुपये, सी चार पॉईंट अठरा रुपये, डी शंभर रुपये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी चार पॉईंट अठरा रुपये. पुढचा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते साधन वापरतात? A seismograph, B fathometer, C speed meter, D voltmeter.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी फॅदोमीटर. पुढचा प्रश्न, मच्छीसोबत काय खाल्ल्याने अंगावर पांढरे डाग येतात? ए दूध, बी अंडा, सी पनीर, डी चिकन. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए दूध. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? A cricket, B football, C hockey, D kabaddi. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही तीस पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे नक्की कमेंट करा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.